प्रणिता jagtap यांनी जिल्हा परिषद निवडणूक लढवावी, कार्यकर्त्यांची मागणी. shrigonda तालुक्यात अनेक राजकीय घडामोडी आता सध्या घडत आहेत. माजी आमदार Rahuljagtap यांनी शरद पवार गटाला जय महाराष्ट्र करून अजित पवार गटात दाखल झालेले आहे. नागवडे कारखान्याचे अध्यक्ष राजेंद्र नागवडे व jagtap यांनी एकाच वेळी अजित पवार गटात प्रवेश केलेला आहे. त्यामुळे श्रीगोंद्यात आता अजित पवार गटाची ताकद वाढलेली आहे. त्यामुळे अजित पवार गट स्वबळावर जिल्हा परिषद व पंचायत समिती निवडणूक लढविण्यास इच्छुक आहे. युतीऐवजी आता पक्षाने स्वबळावर लढावे अशी अपेक्षा अजित पवार गटाच्या कार्यकर्त्यांकडून होत आहे. जिल्हा परिषद निवडणुकीत डॉ. प्रणिता jagtap यांनी उमेदवारी करावी अशी अपेक्षा अजित पवार गटातील पदाधिकाऱ्यांमधून व्यक्त केली जात आहे. यामुळे तालुक्यातील विकास कामे होण्यास मदत मिळणार आहे. यासाठी आता Rahuljagtap यांनी निर्णय घ्यावा अशी मागणी कार्यकर्त्यांमधून होत आहे. Rahuljagtap आमदार असताना तालुक्यात अनेक विकास कामे झालेली आहेत. सध्या कामे होत असली तरी ती तुरळक असल्याने नागरिकांमध्ये नाराजीची भावना आहे. Rahuljagtap जिल्हा परिषद सदस्य असताना त्यांनी स्वतःच्या गटाबरोबर तालुक्यातही मोठ्या प्रमाणात कामे केलेली आहेत. त्यानंतर आमदार झाल्यानंतर तालुक्यात विकास कामांची गंगाच वाहिली होती. आता पुन्हा jagtap यांनी सत्ता यायची असेल तर आता डॉ. प्रणिती jagtap यांना जिल्हा परिषद सदस्य होणे गरजेचे आहे अशी अपेक्षा कार्यकर्त्यांमधून व्यक्त केली जात आहे. अजूनही गटांची आरक्षण सोडत होणे बाकी आहे. ती झाल्यानंतरच jagtap कोणत्या गटाचे नेतृत्व करणार हे स्पष्ट होणार आहे. ताज्या घडामोडी पाहण्यासाठी SUNVARTA NEWS चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा.